नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक हेल्दी हिवाळ्यासाठी अतिशय उत्तम अशी एक नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत बरं का मित्रांनो. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक छोटीशी वाटीभर हरभऱ्याची डाळ घेतली, साधारणपणे वजनी शंभर ग्रॅम इतकी. आपण तिला दोन तीन तास किंवा समजा रात्रभर भिजवून ठेवायची आहे. स्क्रीनवर बघत आहात मस्तपैकी टपोरी अशी फुगलेली सकाळी आपण ही हरभऱ्याची डाळ बघत आहोत. मस्त स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथं आपण मिक्सरला काही लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत बरं का. एक मध्यम आकाराचा कांदा असा जाडसर कापून आपण मिक्सरला घातलेला आहे. त्यामध्ये काही हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि मुठभर स्वच्छ धुतलेली मेथीची पानं घालायची आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर तेवढीच हिरवीगार मस्तपैकी चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे बरं का. मिक्सरच्या भांड्याला आपण हे सगळे जिन्नस घालत आहोत. त्यावरती आता आपण भिजवून घेतली थोडीशी डाळ घालायची, म्हणजे हे सगळं व्यवस्थित एकत्र वाटलं जाईल. आणि त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं, याची मस्तपैकी फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची बरं का. तुम्ही बघू शकता मिरच्या आणि मेथीच्या पानांमुळे मस्त त्याला हिरवा असा रंग आलेला आहे. इथे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेत आहोत आणि उर्वरित डाळसुद्धा अशाच पद्धतीने आपण वाटून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपण ह्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेत आहोत मित्रांनो. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार असं हे मिश्रण आपल्याला तयार मिळालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इकडे एका खिसणीच्या मदतीने थोडासा पत्ताकोबी आपण खिसून घेतलेला आहे बरं का मित्रांनो. साधारण छोटीशी मूठभर आपण तो पत्ताकोबी त्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि ते व्यवस्थित आपण कालवून घेणार आहोत. इकडे आपण एका गाळणीवरती कॉटनचा मस्त स्वच्छ ओला करून कपडा ठेवायचा आहे आणि हे सगळं मिश्रण आपण हाताने व्यवस्थित मस्तपैकी एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण ह्या मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं मजेदार मिश्रण मिक्स करत आहोत आणि अशा पद्धतीने हाताच्या मदतीने आपण असे छोटे छोटे मुटकुळे त्याचे आपण वळून घ्यायचे आहेत बरं का. असे लांबट लांबट आपण त्याचे छोटे रोल तयार करून घेत आहोत, तुम्ही बघत आहात. आणि आपण चाळणीमध्ये जे स्वच्छ कपडा ओला करून ठेवलेला आहे कॉटनचा, त्यावरती आपण अशा पद्धतीने हे सगळे अरेंज करायचे आहेत व्यवस्थित मित्रांनो. आणि हे सगळे अरेंज करून झालेले हे सगळे रोल आपण चाळणीसकट स्टीम करायला ठेवायचे आहेत मित्रांनो. मस्तपैकी पंधरा मिनिट आपण याला व्यवस्थित स्टीम करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता स्टीम झाल्यानंतर आपण त्याला बोटाच्या मदतीने अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित शिजल्यानंतर आपण बोटाने स्पर्श केल्यानंतर आपल्या बोटाला ते चिटकणार नाही. तुम्ही बघू शकतात आपलं हे सगळं व्यवस्थित स्टीम झालेले आहेत. आणि आता एक एक करून आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात आणि हे काढल्यानंतर सुरीच्या मदतीने आपण अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे काप करायचे आहेत बरं का मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपण हे सगळे मुटकुळे असे दंडगोलाकार आकाराचे बनवलेले होते, त्यामुळे त्यांचे असे जे काप आहेत ते हलकेसे गोल गोल आपल्याला मिळणार आहेत बरं का. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता मस्तपैकी छोट्या छोट्या गोलाकार आकाराचे आपण हे काप तयार करून घेत आहोत. आता या संपूर्ण मुटकुळ्यांचे अशाच पद्धतीने आपण सगळे काप तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघतच आहात तोंडाला पाणी सुटले ना, आता असं वाटतंय की अतिशय मजेदार असे हिरव्या रंगाचे मेथी आणि हिरव्या मिरचीच्या रंगामुळे त्याला मस्तपैकी असा एक हिरवा रंग आलेला आहे. आता आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्यामध्ये थोडंसं जास्तीचं मोहरी घालायचं आहे आणि त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त तडतडल्यानंतर जर खमंग वास सुटलेला आहे बरं का.
त्यामध्ये बारीक चिरलेला थोडासा पत्ताकोबी घातलेला आहे आणि आता या सगळ्या या मिश्रणामध्ये या छोट्याशा फोडणीमध्ये आपण हे सगळे कापून घेतलेले हे सगळे काप घालायचे बरं का मित्रांनो. इथे तुम्ही बघू शकता, तुमच्या आवर्जून लक्षात आलं असेल की आपण अगदी अर्धा चमचा तेलामध्ये ह्या सगळा तडका देत आहोत बरं का. आपण याला जास्तीत जास्त हेल्दी ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याला डीप फ्रायसुद्धा करू शकतात बरं का. मस्तपैकी डीप फ्राय केल्यानंतर हे कुरकुरीत असे मजेदार तयार होतात. त्यानंतर तुम्ही यावरती आपण आता इथे इथे आपण वरतून थोडंसं काळं मीठ वरतून भुरभुरत आहोत, त्याची एक मजेदार अफलातून अशी टेस्ट या नाश्त्याला येणार आहे बरं का. इथे आपण चाट मसाल्याच्या ऐवजी एक काळ्या मिठाचा हेल्दी ऑप्शन असं वापरलेला आहे. तुमच्या लक्षात आलेलंच असेल, इतका मजेदार हेल्दी ऑप्शन आपला हा नाश्त्यासाठीचा झालेला आहे. तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा हे ऑफर करू शकतात बरं का. आता इथे आपण हा नाश्ता सर्व करून घेऊया. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतातच, लाईक करा बरं का आणि तुमच्या मित्राप्तेशांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा. इथे आपण सर्व करताना एखाद्या सॉससोबत तुम्ही याला सर्व करू शकतात. वरतून आपण बारीक शेव यावरती भुरभुरले की बस अगदी मजेदार आणखीन चटपटीत हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात सॉससोबत किंवा एखादी तुम्हाला आवडत असेल तर ग्रीन चटणीसुद्धा यासोबत तुम्ही वापरू शकतात बरं का. आशा करतो आजचा नाश्ता तुम्हाला खूप आवडला असेल, नक्की ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच माहितीपूर्ण आणि हेल्दी रेसिपीजसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.